ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. योग करायचा तर म्हणजे पात्र कसं व्हायचं, हा प्रश्न खूप जणांना पडतो नाही का?
हो, अगदी अनेकांच्या मनात येत आहे.
तर आज आपण श्रीमाताजींच्या योगपात्रता यावरच्या काही विचारांवर बोलणार आहोत. त्यांनी नक्की काय सांगितलं याबद्दल ते जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार ना, योगाच्या मार्गावरचं पहिलं पाऊल आणि सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे पात्रता मिळवणं.
अच्छा.
आणि ही पात्रता येते कुठून? तर ती येते जागरूकतेतून. हेच त्यांच्या विचारांचं अगदी केंद्र आहे म्हणायला हरकत नाही.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सुरुवात आसनं किंवा प्राणायाम नाही, तर थेट जागरूकतेनं.
हं. बरोबर.
पण आपल्याला तर वाटतं की आपण जागेच असतो, म्हणजे एरवी आपण जागेच असतो ना.
हं.
श्रीमाताजी जेव्हा जागरूकता म्हणतात तेव्हा त्यांना नक्की काय म्हणायचंय?
हाच महत्वाचा मुद्दा आहे. श्रीमाताजी म्हणतात की आपण आपल्या अस्तित्वाच्या खूप लहानशा भागाबद्दलच जागरूक असतो खरं तर.
अच्छा.
मोठा भाग तो तर नकळतच चाललेला असतो, अजाणतेपणे.
म्हणजे अनकॉन्शियस माइंडसारखं?
तसाच काहीसं. पण त्या त्याला फक्त अनकॉन्शियस म्हणत नाहीत. ही अजागरूकता म्हणजे नुसती माहिती नसणं असं नाहीये, ती एक प्रकारची शक्ती आहे. त्याला त्या प्रकृती म्हणतात.
प्रकृती.
म्हणजे आपल्या सवयी, स्वभाव.
आणि ही प्रकृती आहे ना, ती बदलायला म्हणजे आपल्यातल्या रूपांतरणाला खूप विरोध करते.
म्हणजे आपली जी नेहमीची पद्धत असते वागायची, विचार करायची, तीच बदलायला देत नाही आपल्याला.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणालात की ही अजागरूकता अजून काहीतरी करते, अदिव्य शक्तींना वाव देते. हे काय आहे नक्की?
हो, श्रीमाताजी असं म्हणतात की जिथे अजागरूकता असते, म्हणजे जिथे आपण गाफील असतो, तिथे अदिव्य शक्तींना शिरायला वाव मिळतो.
अदिव्य शक्ती म्हणजे?
काहीतरी बाहेरच्या वाईट शक्ती.
तसं नाही फक्त, म्हणजे बाहेरच्या असू शकतात, पण आपल्या आतल्या पण. आपलेच नकारात्मक विचार, खोलवर बसलेल्या भीती, काही चुकीच्या इच्छा, ज्या आपल्यावर कंट्रोल मिळवतात जेव्हा आपण, काय म्हणतात त्याला, जागरूक नसतो.
हां.
ही अजागरूकता जणू काही त्यांना आपल्यावर ताबा मिळवायला जागा करून देते.
बापरे, म्हणजे जागरूक होणं म्हणजे एक प्रकारे स्वतःचं रक्षण करणं झालं या सगळ्यापासून.
अगदी.
मग ही जागरूकता वाढवायची कशी? स्वतःकडे कसं बघायचं मग?
त्यासाठी ना स्वतःच्या आत बघावं लागतं. आपण काय करतो, आपल्याला काय वाटतं, आपले विचार काय आहेत आणि हे सगळं का होतंय.
अच्छा.
म्हणजे त्यामागचे हेतू काय आहेत. कधी ते उघड असतात, कधी लपलेले असतात. आपण फक्त साक्षीदार व्हायचं त्याचं.
उदाहरणार्थ?
समजा राग आला तर तो का आला, काय झालं होतं, त्यामागे कोणती इच्छा होती जी पूर्ण झाली नाही किंवा कोणती असुरक्षितता होती, हे असं तटस्थपणे बघायला शिकायचं.
हं. म्हणजे स्वतःच्या भावना आणि विचारांचं निरीक्षण करायचं. ओके, समजा हे केलं, स्वतःला ओळखायला लागलो, मग पुढे काय?
यातूनच मग कळायला लागतं की काय योग्य आहे आणि काय अयोग्य, खरं काय, खोटं काय, दिव्य काय आणि अदिव्य काय.
अच्छा.
म्हणजे कोणत्या गोष्टी आपल्याला खऱ्या प्रगतीकडे नेतात आणि कोणत्या गोष्टी आपल्याला त्याच जुन्या चक्रात अडकवून ठेवतात हे दिसायला लागतं. विवेक जागृत होतो.
आणि मग एकदा का हे समजलं की मग निवड करायची असते.
अगदी. हीच खरी कसोटी आहे. जे दिव्य आहे, जे सत्य आहे, जे योग्य आहे त्याचा अगदी निश्चय करून स्वीकार करायचा.
आणि जे अदिव्य आहे?
आणि जे अदिव्य आहे, अयोग्य आहे त्याचा पूर्णपणे त्याग करायचा. पण ही निवड एकदा करून भागत नाही.
नाही, बरोबर. कारण त्या सवयी, ती प्रकृती, त्या अदिव्य शक्ती त्या पुन्हा डोकं वर काढणारच ना.
नेमका हाच मुद्दा आहे. श्रीमाताजी हेच सांगतात की हे द्वंद्व, ही निवड सतत करावी लागते, प्रत्येक क्षणी, प्रत्येक पावलावर.
हम्म, सोपं नाहीये हे.
म्हणूनच त्यासाठी धीर लागतो, चिकाटी लागते आणि सततची सावधगिरी लागते. याला म्हणतात निद्रारहित राहणं.
निद्रारहित म्हणजे झोपायचं नाही असं?
नाही नाही, तसं नाही. म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या जागरूक राहणं, सतत सावध राहणं. अदिव्य काहीही आत शिरायला बघत असेल तर त्याला लगेच ओळखायचं आणि नकार द्यायचा, अजिबात संधी द्यायची नाही.
अच्छा, म्हणजे झोपेत असणं म्हणजे गाफील असणं आणि निद्रारहित म्हणजे सतत जागरूक असणं.
अगदी बरोबर.
तर मग आपण असं म्हणू शकतो की श्रीमाताजींच्या मते योगाची खरी सुरुवात किंवा पात्रता ही काही बाहेरच्या क्रियांपेक्षा जास्त करून आतल्या या निद्रारहित जागरूकतेमध्ये आहे आणि याच जागरूकतेमुळे आपण आपल्या प्रकृतीच्या म्हणजे सवयींच्या बंधनातून सुटू शकतो आणि अदिव्य गोष्टींचा त्याग करू शकतो.
अगदी अचूक. स्वतःला ओळखणं, काय योग्य काय अयोग्य हे समजून घेणं आणि मग निश्चयपूर्वक योग्य निवडणं आणि अयोग्याचा सतत त्याग करत राहणं ही एक अखंड चालणारी प्रक्रिया आहे. त्यासाठी सतत जागं राहावं लागतं.
हे सगळं ऐकल्यावर ना एक विचार येतोय मनात की श्रीमाताजींनी सांगितलेली ही जी स्वतःच्या आत बघण्याची, जागरूक राहण्याची आणि निवड करण्याची प्रक्रिया आहे, ही फक्त योग किंवा अध्यात्म करणाऱ्यांपुरतीच आहे की आपल्या रोजच्या जगण्यावर पण तिचा परिणाम होतो?
काय?
म्हणजे अगदी आपले रोजचे निर्णय, नातेसंबंध, आपलं काम, या सगळ्यांवर.
हं. खूप महत्वाचा प्रश्न आहे.
यावर खरंच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.